झाला का झोपला आपला, झाला का झोपला. ते पण ते गोधडी आहे त्याच्या अंगावर, काय आतमध्ये काय माहिती आहे का? तो बसलेलाच आहे तिकडे. एक झोप झाली असेल तर काय बोलायचं? ते नेहमीच उपोषणाला बसतात. उठले का हॉस्पिटल, परत बाहेर आले का हॉस्पिटल. झालं काय तुला? त्या किडन्या खलास झाल्या पिऊन पिऊन.
राज्य सरकारने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात काढलेल्या GR विरोधात आझाद मैदान येथे शिवा संघटनेच्या वतीने उपोषण सुरू आहे. यावेळी छगन भुजबळ यांनी जरांगे पाटलावर जोरदार हल्लाबोल केला. काही तथाकथित मराठी नेते असे समजतात की महाराष्ट्र आणि मराठा समाज त्यांच्या दावणीला बांधला आहे. ते नेहमी उपोषणाला बसतात. उठले की हॉस्पिटल, सुटले की पुन्हा हॉस्पिटल. अरे बाबा तुला झालं तरी काय? का किडन्या खराब झाल्या दारू पिऊन पिऊन? जे काही बोलायचं ते बोलतो, असा जोरदार हल्लाबोल छगन भुजबळांनी जरांगे पाटील यांच्यावर केला.
त्या काय माहित नाही, अभ्यास नाही, पहिली दुसरी शिकलेले आहे ते, काही बोलतात आणि आता टीव्ही वाले तरी काय, त्यांना पण काहीतरी मजा तर दाखवायची असते, काहीतरी विनोदी दाखवायचं असते, ते दाखवत आहे. ते आपल्या झोपलं आहे तिकडे, हे इकडे आहे, भाषण झालं का तिकडे झोपताय. अरे काय तुझी परिस्थिती होती हा? आणि आता बस महिना महिना हॉस्पिटलचं कोण देतं एवढं तुला बिल एवढं? तुझे सगळे जुने आहे माणूस दुसरा, आम्ही असं काही बोलत नाही, परंतु जो आहे तो आपला तिथून आपला तुला दुसरं मला काम आहे, अशा अनेक गोष्टी. त्याला काय झाल्या का झोपला आपला, झाला का झोपला. ते पण ते गोधडी आहे त्याच्या अंगावर, काय आतमध्ये काय माहिती आहे का? आता हे जे आहेत ना, यात मी बोललो, हे तिकडे ताबडतोब ऐकायला गेलं, तिकडे यांचे भाऊबंद बसलेलेच आहेत. भुजबळ असं बोलतो, तुझं काय म्हणणं? तो मग काय त्याला काही काम धंदा आहेच नाही, तो बसलेलाच आहे तिकडे. एक झोप झाली असेल तर काय बोलायचं? समाजाचे जे आहे नेते, जे स्वतःला असं समजतात की मराठा आणि महाराष्ट्र हा त्यांच्या जणू काही दावणीलाच बांधलेला आहे, असे तिथल्या वाळू चोर आणि दारूच्या धंदे करणाऱ्यांचे लीडर ते नेहमीच उपोषणाला बसतात. उठले का हॉस्पिटल, परत बाहेर आले का हॉस्पिटल. काय खरं काय खोटं काय कळे ना. आता म्हणजे काय थोडे दिवस राहिले, अरे काय थोडे दिवस राहिले, मग कशाला मग आवाज करतो थोडे दिवस राहिले, झालं काय तुला? त्या किडन्या खलास झाल्या पिऊन पिऊन.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.